नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या खास आणि शुभ व्हिडिओत, जिथे आपण बोलणार आहोत त्या 5 भाग्यशाली राशींविषयी ज्यांचे नशीब 2025 मध्ये पूर्णपणे उजळणार आहे. होय मित्रांनो, हाच तो वर्ष असेल जेव्हा प्रेमाचं स्वप्न साकार होईल, नात्यांचा शोध पूर्ण होईल आणि लग्नाचा बंध कायमचा बांधला जाईल. जर तुम्हीही अशा लोकांमध्ये असाल ज्यांचे लग्न वारंवार पुढे ढकलले जात आहे किंवा चांगलं स्थळ येऊन निघून जातं, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी भविष्यवाणीपेक्षा कमी नाही. आज आपण जाणून घेणार आहोत त्या राशींबद्दल ज्यांच्या कुंडलीत 2025 मध्ये असं जबरदस्त विवाहयोग तयार होतोय की कोणतीही शक्ती तुमचं लग्न रोखू शकणार नाही. चला तर मग सुरू करूया 2025 चे विवाह भाग्यफल. आपलं जीवन ग्रहांच्या आणि नक्षत्रांच्या हालचालींशी जोडलेलं आहे. जेव्हा एखादा ग्रह गुरु, बृहस्पती, शुक्र, शनी किंवा चंद्र स्थानांतर करतो, तेव्हा त्याचा थेट परिणाम आपल्या जीवनाच्या विविध अंगांवर होतो. 2025 मध्ये अनेक ग्रह असे दुर्मिळ संयोग घडवत आहेत ज्यामुळे काही खास राशींकरिता लग्नाचे दरवाजे पूर्णपणे उघडले जाणार आहेत. तर चला विस्ताराने जाणून घेऊया त्या राशींविषयी ज्यांच्यासाठी विवाहाचं वेळ आता खूप जवळ आलंय. 1. वृषभ राशी, प्रेमापासून विवाहापर्यंतचा प्रवास. वृषभ राशीकरिता 2025 हे एक नवं पर्व घेऊन येईल. गेल्या काही वर्षांपासून तुमच्या नात्यांमध्ये अस्थिरता होती, पण आता गुरुची दृष्टी सप्तम भावावर पडत आहे, जो विवाहाचा मुख्य भाव असतो. विशेषतः एप्रिल ते ऑगस्ट 2025 दरम्यान वृषभ राशीच्या लोकांना अनेक चांगली विवाह प्रस्ताव येऊ शकतात. जर तुम्ही आधीपासूनच एखाद्या नात्यात असाल, तर हे वेळ ते नातं लग्नात परिवर्तित करण्याचं सर्वोत्तम संधी आहे. कुटुंबाची संमती, मंगळ मिलन आणि कुंडली जुळवणी सर्व काही तुमच्या बाजूने असेल. यावर्षी लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज दोन्हीसाठी विशेष योग तयार होत आहेत. 2. कर्क राशी, मनापासून बांधला जाणारा बंधन. कर्क राशीसाठी 2025 हे मनापासून जोडणं आणि आयुष्यभरासाठीच्या साथीच्या सुरुवातीचं वर्ष ठरेल. तुमचा शासक ग्रह चंद्र आणि शुक्र यांची शुभ युती तुमच्या नात्यांना भावनिक खोली देईल. मे ते नोव्हेंबर 2025 दरम्यान विवाहाचे प्रबळ योग बनणार आहेत. असे अनेक लोक ज्यांनी लग्नापासून अंतर ठेवलं होतं, ते आता मानसिकरित्या तयार होतील. साथच काही जुनी नाती जी अपूर्ण राहिली होती ती पुन्हा सुरू होऊ शकतात, यावेळी लग्नाच्या दिशेने. हे वर्ष तुमच्या जीवनात स्थिरता, समर्पण आणि आपुलकी घेऊन येणार आहे. 3. सिंह राशी, सिंहाला मिळेल त्याचा सच्चा जोडीदार. सिंह राशीच्या लोकांसाठी 2025 हे केवळ यशाचं वर्ष नाही, तर जीवनसाथीचं साथ आणि कुटुंबातील आनंद घेऊन येणार आहे. जुलै ते डिसेंबर 2025 या काळात गुरु आणि शनी यांचा प्रभाव तुमच्या सप्तम भावावर असेल. हा तो वेळ असेल जेव्हा तुमचा आत्मविश्वास आणि नेतृत्वगुण लोकांना आकर्षित करेल. जे लोक अनेक वर्षांपासून एकटे आहेत, त्यांच्या आयुष्यात एक विशेष व्यक्ती येणार आहे जी तुमचं जीवन स्थिर करेल.
तुमच्या आयुष्यात एक असं नातं तयार होईल ज्यामध्ये आदर, प्रेम आणि समजूतदारपणा असेल. 4. तुला राशी, संतुलनात नांदणारा वैवाहिक जीवन. तुला राशीची ओळख म्हणजे संतुलन आणि 2025 मध्ये हे संतुलन विवाहाच्या रूपात जीवनात येणार आहे. शुक्राची शुभ दृष्टी आणि चंद्राची स्थिती तुमच्या नात्यांना मजबूती देईल. मार्च ते जून आणि सप्टेंबर ऑक्टोबर 2025 हे तुमच्यासाठी विवाहाचे सर्वात शुभ महिने असतील. जे लोक लव्ह रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठी लग्नाचं दार उघडणार आहे. साथच ज्यांच्या नात्यांमध्ये वारंवार अडचणी येत होत्या त्यांना समाधान आणि कुटुंबाचा साथ मिळेल. तुला राशीच्या लोकांना सल्ला आहे, नात्यांमध्ये पारदर्शकता ठेवा आणि घाई करू नका. योग्य वेळी योग्य निर्णयच आयुष्यभराचा आनंद देतो. 5. मकर राशी, समजूतदारपणा आणि स्थिरतेचं संगम. मकर राशीचे जातकचे नेहमी वास्तववादी आणि संयमी मानले जातात. आता त्यांच्या आयुष्यात विवाहासाठी योग्य वेळ आली आहे. शनी आणि गुरु दोघांही यावर्षी तुमच्या कुंडलीत असा संयोग बनवत आहेत की तुम्ही एक परिपक्व आणि समजूतदार जोडीदाराशी जोडले जाऊ शकता. जानेवारी ते मार्च आणि ऑगस्ट ते नोव्हेंबर 2025 या कालावधीत लग्नाचे योग अतिशय प्रबळ असतील. तुमच्या नात्यात समज, विश्वास आणि समन्वय असेल. साथच जे जातक करिअरच्या कारणामुळे लग्न पुढे ढकलत होते त्यांच्यासाठी आता वेळ आहे कुटुंबाला प्राधान्य देण्याचा. 2025 हे तुमच्या आयुष्यात एक मजबूत पायावर उभं असलेलं वैवाहिक नातं घेऊन येईल. कशाकडे लक्ष द्यायला हवं? आता प्रश्न असा आहे, काय फक्त योग तयार होणं पुरेसं आहे का? नाही. लग्न हा संवेदनशील आणि आयुष्यभर निभावले जाणारा बंधन आहे. म्हणून या गोष्टींचं नक्की लक्षात ठेवा. कुंडली जुळवून घ्या. तुमच्या जोडीदाराशी स्पष्ट संवाद ठेवा. कुटुंबाची संमती आणि आशीर्वाद घ्या. घाईत कोणताही निर्णय घेऊ नका. नात्यांमध्ये विश्वास आणि आदर टिकवा. म्हणून मित्रांनो, 2025 साठी विवाहाच्या दृष्टीने सर्वात शुभ ठरणाऱ्या 5 राशी म्हणजे वृषभ, कर्क, सिंह, तुला आणि मकर. जर तुमची राशी यामध्ये आहे तर समजून घ्या, हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत खास ठरणार आहे. लग्नाचा बंध हा केवळ दोन व्यक्तींचा नाही, तर दोन आत्म्यांचा मिलन असतो. नाती बनतात स्वर्गात आणि निभवली जातात पृथ्वीवर. 2025 मध्ये प्रेम, समर्पण आणि विश्वासाने भरलेलं नवं नातं सुरू करा आणि तुमच्या आयुष्याला नवीन दिशा द्या. हा व्हिडिओ सामान्य ज्योतिषीय विश्लेषणावर आधारित आहे, ज्याचा उद्देश तुम्हाला माहिती आणि प्रेरणा देणं आहे. लग्नासंबंधित कोणताही निर्णय घेण्यापूर्वी एखाद्या योग्य ज्योतिषी किंवा कुटुंबातील ज्येष्ठांशी सल्लामसलत अवश्य करा. ही माहिती 100% भविष्यवाणी नाही, तर शक्यता यावर आधारित आहे. प्रत्येकाची कुंडली वेगळी असते, म्हणून वैयक्तिक विचार आणि मार्गदर्शन अत्यावश्यक आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा त्या लोकांपर्यंत ज्यांचं लग्न अद्याप रखडलं आहे. खाली कॉमेंटमध्ये जरूर सांगा की तुमची राशी कोणती आहे आणि तुम्ही 2025 मध्ये लग्नाचा विचार करत आहात का? पुन्हा भेटूया अशाच रोचक आणि मार्गदर्शक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तारकांच्या प्रकाशात तुमचं जीवन उजळत ठेवा.